नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये आजचे महाराष्ट्राचे सोयाबीन बाजारभाव आत्तापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे. पण तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन आला असाल तर ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. तसेच कमेंटमध्ये तुमच्या बाजार समितीचे नाव अवश्य कळवा, कारण काही बाजार समितीचे बाजारभाव हे उशिरा अपडेट होतात. मग चला तर जाणून घ्या पुढील सोयाबीनचे बाजारभाव आतापर्यंत आलेले. आज आलेला महाराष्ट्रातील सोयाबीन बाजारभाव. पहिली बाजार समिती मंगळुरपी सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 156 क्विंटलची, कमीत कमी दर 4000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4350 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4545 रुपये क्विंटल. परभणी सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 60 क्विंटलची, कमीत कमी दर 4300 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4350 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4400 रुपये क्विंटल. अकोला सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 947 क्विंटलची, कमीत कमी दर 4100 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4390 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4550 रुपये क्विंटल. जालना सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 167 क्विंटलची, कमीत कमी दर 3925 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4300 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4460 रुपये क्विंटल. लातूर मुरुड सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 53 क्विंटलची, कमीत कमी दर 3850 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4100 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4500 रुपये क्विंटल. लातूर सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 6340 क्विंटलची, कमीत कमी दर 4300 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4450 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4570 रुपये क्विंटल. कोपरगाव सोयाबीन लोकल, आवक 40 क्विंटलची, कमीत कमी दर 4212 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4285 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4429 रुपये क्विंटल. नागपूर सोयाबीन लोकल, आवक 275 क्विंटलची, कमीत कमी दर 3800 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4214 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4352 रुपये क्विंटल. तुळजापूर सोयाबीन लोकल, आवक 150 क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर 4500 रुपये क्विंटल. लासलगाव विंचूर सोयाबीन लोकल, आवक 107 क्विंटलची, कमीत कमी दर 3000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4500 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4660 रुपये क्विंटल. लासलगाव सोयाबीन लोकल, आवक 134 क्विंटलची, कमीत कमी दर 2999 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4501 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4525 रुपये क्विंटल. तरी होते 29 जुलै 2025 आजचे महाराष्ट्राचे सोयाबीन बाजारभाव आत्तापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे. मग भेटूया नवीन नोटसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.